operation sindoor अंतर्गत भारताने पाकवर जो airstrike केला त्यामध्ये की रोल होता तो म्हणजे ajit doval यांचा. पण ajit doval यांच्यासोबतच डेडली कॉम्बिनेशन म्हणावं असं नाव म्हणजे आलोक जोशी यांचं. ऑपरेशन सिंदूरमध्ये त्यांचाही अतिशय महत्त्वाचा रोल होता. इंडियन आर्मीला फ्री हँड कारवाई करण्याचे आदेश मोदींनी दिले होते, तेव्हा डोवाल यांना पहिलं नाव सुचलं ते म्हणजे आलोक जोशी यांचंच. पाकिस्तान विरुद्धच्या सगळ्या कारवायांमधलं महत्त्वाचं नाव म्हणजे हे आलोक जोशी आहेत, ज्यांना नॅशनल सिक्युरिटीची सगळी कूटनीती माहीत आहे, सगळे पैलू माहिती आहेत. याच आलोक जोशी यांचं नाव घेतलं की पाकिस्तानचे डोळे पांढरे होतात. आलोक जोशी यांचं नाव घेताच पाकिस्तानला एवढी धडकी का भरते ते सांगते. pahalgam हल्ल्यानंतर भारताने राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळ अपग्रेड केलं आणि रॉ या गुप्तचर संघटनेचे माजी प्रमुख आलोक जोशी यांना NSAB म्हणजेच राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाचे प्रमुख म्हणून नियुक्त केलं. पाकिस्तान विरुद्धच्या अनेक मिशन्समध्ये त्यांचा महत्त्वाचा रोल राहिलेला आहे. नेपाळमध्येही त्यांनी अनेक कारवाया केल्यात. पाकिस्तानमध्ये तर त्यांनी त्यांच्या कार्यकाळात मोठं नेटवर्कच तयार करून ठेवलं होतं. त्यामुळे पाकिस्तानची कोंडी व्हायची. पाकिस्तानचे हल्ले रोखण्यात, त्यांना प्रत्युत्तर देण्यात त्यांचा महत्त्वाचा रोल होता. त्यांच्या याच अनुभवाचा फायदा करून घेण्यासाठी त्यांना या महत्त्वाच्या पदाची जबाबदारी narendra modi यांनी सोपवली आहे. आलोक जोशी मूळचे लखनौचे आहेत. त्यांनी दिल्लीतल्या JNU मधून राज्यशास्त्रात मास्टर्स पूर्ण केलं होतं. त्यानंतर हरियाणा कॅडरमधून ते IPS झाले. त्यानंतर मग ते रॉमध्ये आले. 2012 ते 2014 पर्यंत ते रॉचे चीफ होते. इंटेलिजन्स ब्युरोमध्येही त्यांनी काम केलेलं आहे आणि आता NSABचे ते प्रमुख आहेत. pahalgam हल्ल्यानंतर narendra modi यांच्या निवासस्थानी CSS म्हणजे सुरक्षा समितीची एक मीटिंग झाली होती. त्या दरम्यान NSABला अपग्रेड करणं गरजेचं आहे हे लक्षात घेऊन सर्वानुमते आलोक जोशी यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं आणि ते NSABचे प्रमुख झाले. आलोक जोशी यांच्यासोबतच अजून 7 सदस्य यामध्ये नव्याने घेण्यात आलेत. ते म्हणजे माजी एअर कमांडर PM Sinha, माजी दक्षिणी सेना कमांडर लेफ्टनंट जनरल AK Singh, तसंच रिअर ॲडमिरल मॉन्टी खन्ना यांच्यासोबतच माजी IPS Rajiv Ranjan Verma आणि मनमोहन सिंग हे देखील या मंडळात आहेत. तर सातवे सदस्य आहेत रिटायर्ड IFS B Venkatesh Verma. 1998 मध्ये NSABची स्थापना झाली होती. स्ट्रॅटेजिक पॉलिसी ग्रुप आणि जॉईंट इंटेलिजन्स कमिटी या दोन्ही संस्थेसोबत NSABचं काम चालतं. देशाच्या सुरक्षेसाठी धोरणात्मक पर्याय उपलब्ध करून देणं, स्ट्रॅटेजी ठरवणं, इंडियन आर्मीला मार्गदर्शन करणं यासारखी महत्त्वाची कार्य या मंडळाला पार पाडावी लागतात. लष्करी अधिकारी, डिप्लोमॅट्स, अर्थतज्ञ, शास्त्रज्ञ अशी वेगवेगळी मंडळी या मंडळामध्ये असतात. या सगळ्यांना आता आलोक जोशी डिरेक्ट करणार आहेत आणि भारत पाकिस्तानचे संबंध सुधारण्यावर सुद्धा त्यांचा भर असेल. दोन्ही देशांच्या सुरक्षेसंदर्भातल्या धोरणांवर ते आता काम करतील. सायबर सुरक्षेत सुद्धा त्यांचा हातखंडा आहेच. त्यामुळे जर युद्धाची परिस्थिती ओढवलीच तर पाकिस्तानला चोख उत्तर देणारे हे आलोक जोशीच असतील, कारण त्यांच्या प्रदीर्घ अनुभवाचा indian army आणि राष्ट्रीय सुरक्षा मंडळाला चांगला उपयोग होणार आहे. या तणावाच्या परिस्थितीत ते आता काय भूमिका घेतात, पाकिस्तान भारतातला हा तणाव मिटवण्यासाठी काय काय पावलं उचलतात हे पाहणं इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच अपडेटसाठी आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.